तर नमस्कार मंडळींनो, तर आमची बागायतवाडी छोटीशी वस्ती आहे आणि या वस्तीवर हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. तर सगळ्या मैत्रिणींचं आता स्वागत होत आहे. तर काही जणी इथं आलेल्या आहेत आणि काहींचं खूप छान असं स्वागत आहे, कारण सगळ्या आमचा महिला वर्ग हा अगदी शेतकरी आहे आणि सगळे अगदी आनंदाने असं हळदी कुंकू लुटतात. तर हा सगळा महिना पूर्ण आपला हळदी कुंकाचा चाललेला आहे, आहे ना उद्या? तर रोज प्रत्येकाच्या घरी आम्ही सगळेजण हळदी कुंकवासाठी जातो आणि छान असा हळदी कुंकू हा सण लुटतो. तर इकडं आमच्या लीलाताई छान असा चहाचा वाटप करत आहे. तर मैत्रिणीचं सगळ्यांचं काय काहींचं चहा प्यायचं काम चाललेलं आहे. राजताई, काय म्हणाल हळदी कुंकाचा कार्यक्रम?
राधाताई मस्त उखाणा घेणार आहे.
हा का? म्हणून लाजल्या का काय?
घेणार आहे उखाणा. सगळ्या मैत्रिणी जमा झाल्यावर आम्ही उखाणा घेणार सगळ्या.
तोपर्यंत आठवायचा आहे काय उखाणा? हळदी कुंक म्हटलं का सगळे उखाणे आलेत. आता सगळ्या बायका आहेत ना तयार झालेल्या आहेत, कारण कार्यक्रमासाठी असं छान सगळ्यांनी डेकोरेशन केलं इकडं मस्तपैकी. सुगडांमध्ये काय काय भरलंय सगळं?
शेंगदाणे, तुरीची डाळ.
हा, आता कारण आपण वौसा याच्या दिवशी भरतो, संक्रांतीच्या दिवशी, आणि हा सुक्का वौसा आहे, कारण तो वल्ला वौसा आपण शेतातून आणून भरतो आणि आता संक्रांत झाली आहे. तर छान असं मस्तपैकी सगळ्यांनी डेकोरेशन केले. तर छान असे वाण घेतलेले आहे ते आपल्या बायकांना देण्यासाठी. हा, चला कविता, निघा ना घेऊन पुढं. तर असे मस्त डबे आहेत आता यूज होण्यासाठी आणि अगरबत्तीचे बॉक्स आहेत. तर सगळ्या हा वाण घेतलेला आहे सगळ्या मैत्रिणीला वाटण्यासाठी. इकडं आपल्या संस्कृती गटाच्या सगळ्या महिला वर्ग हजर झालेला आहे. चहा कसं काय झालाय?
नाही, आम्ही दोघी
कशाच्याही निमित्ताने बायका एकत्र जमल्या की छान असं हसी मजाक चालती आणि छान छान असे बायकांचे जोक होतात आणि सगळ्यांचं खूप छान अशी मजा घेतात हळदी कुंकवामध्ये.
बरं, इथं दोघे जणी.
बरं बरं, बायकांच्या काय गप्पा आवरती नाही, कारण आज भरपूर हळदी कुंकू आहे, म्हणून आता एक एका ग्रुप जायचंय. चला पटापट सगळ्यांनी उखाणे घ्यायचे.
काहीतरी तसंच चाललं मुख्य मुख्य.
काय आता पहिला आहे ना हिराच उखाणा घेणार आहे, मुक्या नको. आयो बायो करत नाही, सरळ बस मांडी घालून इकडं तोंड कर माझ्याक. आमच्या यमाई आणि तुकाई महिला बचत गट आहे आणि सगळ्या महिला वर्ग नाव घेऊन त्यांना माईक लागतोय, कारण त्यांच्या इकडं माईक होता आम्हाला उखाणे घेण्यासाठी. आणि ए छान काय जेवण होतं यांच्या ग्रुपकडे, आपण हळदी कुंकाला गेलो तेव्हा. हा, तर सगळ्यांनी असा मासवडीचा आनंद घेतलेला आहे. इकडं इकडं काय असं चालणार नाही बरं का, मोबाईल मध्ये बघून उखाणा काय कुणी घ्यायचा नाहीये.
पैजण संदीप रावांचं नाव घेते, ऐका सर्वजण.
ऐकलं का सगळ्यांनी? टाळ्या होऊ द्या ना मग.
आता काय झालं ना घेऊन.
नाही नाही, आवरा.
राम बसले राज्यावर, सीता बसले अंकावर, संतोषरावांचे तेज माझ्या कपाळीच्या कुंकावर.
धन्यवाद.
आशीर्वादाची फुले वेचते वाकून, सचिन रावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. आवर अरुणा.
आधी लावते हळद, आधी लावते हळद, नंतर लावते कुंकू, कुंकवात पडला मोती, राजेंद्रराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. मला एक तरी सांगा.
प्रियंका आवर.
सासू माझी प्रेमळ, नंद माझी हौशी, समीररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
छान. कोण तू घेणार आहे का? नाही.
बाकीच्यांना घेऊ द्या ना पहिलं.
तुला नाही येत का?
नाही, मी नंतर घेते. आता घ्या, घेते.
हा, आवर.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, सचिन रावांचं नाव घेते, शेळक्यांची सून.
अजून कोण कोण शाळक्यांच्या सुना आहे इकडं? पूजा, पूजा शाळक्यांची सुने.
ओझरचा विघ्नहर्ता, ओझरचा विघ्नहर्ता शिर्डीचे साई, शिर्डीचे साई, संतोषरावांचं नाव घेते, सिद्धेश आणि मानसीची आई.
भारी भारी भारी. इकडं कविता आहे, आवरा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, आई वडिलांसाठी विलासरावांचं नाव घेते, आई वडील सोडले.
करंजीत प्रेमाचे सारण, शिवाजीरावांचे नाव घेते, हळदी कुंकाचे कारण.
हा, खूप छान.
हिमालय पर्वतावरती पडतात बर्फाच्या राशी, राजेंद्र रावांचं नाव घेते, हळदी कुंकवाच्या दिवशी.
छान. राहत आहे, आवरा तुमचा उखाणा.
सोन्याचं मंगळसूत्र, चांदीचे ताट, सखारामरावांचं नाव घेते, हळदी कुंकाचा थाट.
हो, हळदी कुंकवाचा थाटे.
सगळ्यात मोठा मान बाळूरावांचं नाव घेते, सगळ्यांना देते वाण.
द्या ना मग.
हो, ऐकतो, बोला.
लाल कुंकू हिरवा चुडा ही सुवासिनीची खून, लाल कुंकू हिरवा चुडा ही सुवासिनीची खून, नामदेवरावांचं नाव घेती वाळूंज घराण्याची सून. आता घ्या ना बाकीच्या. वाण घ्या वटीत आणि आमच्या भावाचं नाव सांगून द्या सगळ्या मैत्रिणींच्या एकजुटीत. आता लताबाईचा उखाणा ऐका सगळ्यांनी.
वहिनी, घ्या मागाचा उखाणा.
आतघर मधघर मधल्या घरात होता जात जातेल होता खुट्टा, खुट्ट्याला होता पटका, अशोकरावांना हिंडायचा चटका.
आम्ही आता नंदबाई उखाणा घेतो.
भाऊजाई उखाणा घेऊन नंदबाईवर.
घरात आणला कॉम्प्युटर, घरात आणला कॉम्प्युटर, त्यामध्ये लावली शिडी, आमची नंदबाई वडती बिडी, तर आम्ही सगळ्या भाऊजाया लावतो काडी. आमच्या सरपंच मॅडम आणि त्यांच्या ताई दोघी जावा जावा आणि दोघींनीही एकत्र नाव घ्यावा, बरोबर ना? हा, मग एकी झालं का एकीने लगेच लगोपाठ.
गणपती बाप्पा वंदन करते तुला, संतोष रावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
धन्यवाद.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, संदीपरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
छान.
तुम्हाला लावायचं का हळदी कुंकू? या.
बुक्का आहे, बुक्का.
हळदी कुंकू, हळदी कुंकू लावायला ये, चला वाण देते.
चांगला आहे अगरबत्तीचा सुवास.
तिळगुळ घ्या.
जरा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. जर आमच्यासोबत भांडलं तर मग बघा.
येऊ द्या व्हिडिओ मध्ये पण.
तिळगुळ घ्या, गोड बोल. मनीषा, दोनच दे द्या.
तिळगुळ घे, गोड बोल.
का गार लागलं का?
कसा झाला आपला हळदी कुंकाचा कार्यक्रम? तर खूप छान असा बायकांनी हळदी कुंकू लुटलं, मस्त असा उखाण्यांचाही कार्यक्रम झाला, झाला ना? तर आता सगळ्यांनी तुका म्हणा तुका, सगळ्यांना लावी ते बुका. आता नंदबाई जाताना एक द्या मुक्का. तसं तसं काय जाऊन देणार नाही.